मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत, सुस्वागतम, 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 सुस्वागतम.
खऱ्या अर्थाने एक आदर्श आगरी महोत्सव या महाराष्ट्रामध्ये आपला नंबर 1 या ठिकाणी आलेला आहे.
कार्यक्रमाचे मेन विषय भाऊ नाही लगातार दादा किती वर्ष या?
14वा.
14 वर्ष. आणि एवढ्या वर्ष म्हणजे कसं आहे या? एकदम कठीण असेल नाही करायला सगळं.
हे करायचं बोला तर याच्या मागं खूप मेहनत असते आणि त्या मेहनतीच्या जोडीला आर्थिक सपोर्ट पण द्यावा लागतो. आणि हे सगळं जुळवत असताना जी धावपळ मी आज सकाळी.
आम्हाला भेटला ना आमच्या आगरी समाजाचे आशिष दादा. दादा, कसा वाटत तुला भिवंडी आगरी महोत्सव?
एक नंबर. आणि दरवर्षी आम्ही येतो हजेरीला. आपल्या ब्लॉगचं नाव काय भाऊ?
Aniket Mhatre 27.
Aniket Mhatre blog आहे, तर तुम्ही जाऊन बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय agrikoli.
जय agrikoli. मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे aniketmhatre YouTube चॅनलवर. ना आज आम्ही आलो आगरी महोत्सव भिवंडी ना, जाम लेट आलो आजचा आजचा दिवस आहे. बघू इकडे काय काय आहे, सगळा एक्सप्लोअर करता आज. नक्कीच कंटिन्यू राहा.
दरवर्षीप्रमाणे काहीतरी वेगळं असते आगरी महोत्सवचा. बघू यावर्षीचा आगरी महोत्सव कसा आहे.
हा ना, चला
शेवटच्या दिवसाला आलो, पहिल्या दिवसाला यायला भेटला नाही आम्हाला पहिल्या दिवसापासून, कारण की अनिकेतच्या मॅच होत्या.
let's go.
मयूर
एकविराईचा पायचा मंदिर हा एकदम मस्त ना, वरती देवीचं मंदिर पण आहे. बघू जरा पाया भरून येत पायऱ्या बिऱ्या पण तशा तशा गेल्यांना. पाच पायरी मंदिर पण पुढे पण मंदिर आहे ना. एकदम बारीकसा केले सेटअप पण एकदम क्लास बनवले, असं वाटतंय का आलं खरं खरं एकविरेलाच ना. अजून बरंच काही बी आहे. यो एकदम जुना टाईप, जसा पहिले ते काळान असा तसा आहे. काय भाकरी बनवत आले काय ना, एकदम पहिल्या जसा काय बनवायचे पापड, पहिला जसे पापड बनवायचे आहे. उकली ना मुसल बिसल सध्या तरी नाही बघायला भेटत, एकदम कमी प्रमाणात भेटन. काय हवं हे पहिल्यांदा बघता काय रे
रंदा.
रंदा. हो त्याच बोलताय का, याला बोला रंदा मारायला आलो. कोलनीन बाई आमची दया आहे. या काय आहे चायला सगळा पहिल्यांदा बघताव काही बी. आता बघू शकतो या आपण पेंडा पेंडा
झोपडी बघूया, झोपडी बघूया.
इकडे भाजीपाला लावले, कोबी, भात, चवळी, पालक. पालक फेवरेट आहे माझी. कोथिंबीर, मेथी ना मुला. हे मुला पाहिजे मुला.
तांबोडे बिंबोडे शाळेला तांबोडे खाली भेटतात का? वांगी मिरची छकडा भाऊ पण आहे हा. नाही छकडा कालच आम्ही जाऊन आलो. आम्हाला भेटला ना आमच्या आगरी समाजाचे आशिष दादा. दादा, कसा वाटेल तुला भिवंडी आगरी महोत्सव?
एक नंबर. आणि दरवर्षी आम्ही येतो हजेरीला. आपल्या ब्लॉगचं नाव काय भाऊ?
Aniket Mhatre 27.
Aniket Mhatre blog आहे, तर तुम्ही जाऊन बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि जय agrikoli.
जय agrikoli.
तर दादाला फोटो काढायचा आणि आम्ही निघतो, जास्त त्रास देत नाही ना.
चालेल.
बरंचसं गाणे असं दादाचं ऐकायला मजा येते ना. आज डायरेक्ट समोर समोर भेटले ते एकदम बरा पण वाटले. बोला, काय आहे तुमचा काय काय समस्या काय आहे? हल्ली आहे आपल्याला पाहिजे लाईटी येत नाही ना, गर्दी एकदम जाम प्रमाणात आहे.
फटे फटे करते.
पीड आहे ना, त्याला पीड गर्दी आहे ना. लाजचा दिवस आज आम्हाला समजले आहे सर. काय पाहिजे याला? आता इथे येणार आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे.
Thank you. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम.
बघू आपल्याला जरा भेटते का नाही आता.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तसेच ठाणे मुंबई जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब आपलं भिवंडी आगरी महोत्सव 2025च्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत, सुस्वागतम,
एकनाथ मामा ज्यांनी 1500 रुपये देऊन आले, जरा बघू भेटते का आपल्याला.
निश्चितच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं भिवंडी आगरी महोत्सव 2025 मध्ये अगदीच मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत, सुस्वागतम.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. महाराष्ट्र राज्याचे कार्यकुशल नेतृत्व करणारे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री.
तिचा आहे काय दया जत्रा असते त्या सगळ्या ठिकाणी असलेला माणूस कुशल पाटील. अशी कंची जी आली का ती त्यांनी सोडला नाही. आगरी महोत्सव पासून जवरा महोत्सव झाला ना, सगळ्यांनी दिसला ह्यो. लक्षात ठेवा, ह्यो चेहरा मासूमचा चेहरा. चारचे चार दिवस आहे भरल्यान, या पण एक खरा आहे. नाही नाही नाही, चारही स्नॅप पण मी सेव्ह करून ठेवल्या. मासूमच्या चेहऱ्यावर जाऊ नका, याला डायरेक्ट रिमूव्ह इथं ब्लॉक करा, अकाउंटला ठेवू नका. नाही आलं आम्हाला अजून एक शब्द भेटले रश्याला काय बोलता नमित?
असलेले तत्कालीन मुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर माजी
मिठू. तुला माहिती होतं का? एवढा मोठा असून याला माहिती नाही.
मला वाटलं मेसूर आहे आपला, मेसूरला मिठो बोलताय.
केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय कपिल पाटील साहेब हे उपस्थित राहिले.
तर अजून भाषण चालू आहे, बरेचसे शब्द आम्हाला माहिती नाही, त्या माध्यमातून इकडे माहिती वाढतात.
मनापासून साहेब तुमचं अभिनंदन करतो आणि तुमचं स्वागतही करतो. आणि या महोत्सवाच्या अध्यक्ष या नात्याने खरं तर तुम्हा सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो.
नमित म्हात्रे, तुझा कितवा दिवस आहे?
आणि या समारोपाच्या आगरी महोत्सवाच्या
<laughs> येऊ पण नको, येऊ पण नको.
अरे पहिलाच वर्ष आहे ना, लास्टचा दिवस आहे ह्यो.
या समारोपापूर्वी आज आदरणीय माजी मुख्यमंत्री साहेब
ते सांगतात का परत येऊ नको तू आया.
बोल, तुला काय बोलायचं होता?
आणि यांनी समारोप
असं मला
जाऊ दे.
आम्हाला शुभेच्छा द्यावा.
मना काही नाही वाटत, मी काही बोल भाषेत म्हणा. <laughs> ह्यो माझे शब्द नाही, नमीचे शब्द.
या आगरी महोत्सवामध्ये आल्यानंतर एक समाधान मिळतं की आपली संस्कृती आणि आपली परंपरा जोपासण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. खरं म्हणजे सुरुवातीला आल्यानंतर आई एकविरेचं दर्शन झालं, त्याच्यासमोर चांगलं उभे उभं मंदिर बनलं आणि समोर तलाव आणि एक खऱ्या अर्थाने जसं कारल्याला वातावरण आहे तसं इथं बनवण्याचा आपण प्रयत्न केला. आणि त्यानंतर पुढं पाटलाचा वाडा आहे, ते मला विशुभाऊनी सांगितलं प्रकाश पाटलाचा जुना वाडा आहे. आणि त्यानंतर पाहिलं की आपली जी काही संस्कृती आहे, जी आपली परंपरा आहे, ती पुढं नेण्याचं काम या ठिकाणी आपण केलं. भाजीपाला पण तो ओरिजिनल बघितला, टोमॅटो, वांगे, मिरची, फ्लावर ऑर्गॅनिक आहे ना. आणि असं बघत बघत सगळे या ठिकाणी पोचतात. आणि खरं म्हणजे खरं आहे की आपली संस्कृती, आपली परंपरा आपण जोपासलीच पाहिजे, ती वाढवली पाहिजे. कारण शेवटी आपली संस्कृती याच्यामध्ये जे काही प्रकाश आणि आपली संस्कृती, आपली परंपरा अशीच आपण पुढे न्या. आणि खऱ्या अर्थाने एक आदर्श आगरी महोत्सव या महाराष्ट्रामध्ये आपला नंबर 1 या ठिकाणी आलेला आहे आणि हा नंबर 1 कायम ठेवा. मला वाटतं 14 वर्ष एवढा महोत्सव आणि एवढ्या मोठ्या भव्य दिव्य प्रमाणामध्ये कुठं होत नसेल आणि त्यासाठी सगळ्यांची मेहनत लागते, एक प्रामाणिक प्रयत्न लागतात. या एवढ्या सर्व हजारो लोकांना एकत्र आणण्यासाठी मेहनत लागते आणि म्हणून या सगळ्यांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकनाथ मामा चालल्यान घरा. ना एकनाथ मामा आता घरात होता ना,
एकनाथ मामाला सोडलेला आहे.
सोडलेला आहे. आणले तसा बरं याला एंट्री पण घेऊ. अजून ना मच्छी तर एकदम भरपूर आहे. विषय असा आला की आमचा सोमवार उपवास आहे, तर काही खाऊ शकत नाही, त्याच्या जवळ जावा घाण वाटत नाही. माझा बोले के बघते.
आता याचं बोल.
आता याचा पोल खोलली नाही आणि येताना मटण खाऊन आले हो.
आई शपथ, व्हेज व्हेज प्युअर व्हेज.
संके.
नाही नाही नाही, माझ्यावर लागलेलं मोठं. अरे भाई चेतन पाटील गाववाली लोक आम्हाला इकडे भाऊ पण नाही देत. ऐसा कैसा जमल? काही नाही समाज विमाज त्या बांगड्या बी तुझा तयार होता.
आगरी महोत्सवाला ठरवले का यो यंदाचा याचा लास्टचा वर्ष आहे, याला गेटावाले अखिलणार पुढच्या वर्षी.
सोनाले गावचे बंधू आतिश भाऊ आज आम्हाला भेटले ना या.
आणि स्पेशल आतिश भाऊसांचा जो कार्यक्रम आहे.
सोनाले गाव.
हा, पण आतिश भाऊ सांगते का मी बोलते यो पहिल्यांदा आले हो, मी बोलते याच्या नंतर येणार नाही बोलते गावात.
कलर
आज लास्टचा दिवस आहे, याच्यानंतर कसं येऊ?
त्या आपण डाय बीजे वर्षी काय आहे त्या.
या वर्षी.
नक्की आहे का तुझा काही आज इकडे योगदान आहे का?
खाशील का पिशील?
खाशील का पिशील ते बोल.
या कार्यक्रमाचे मेन विषय भाऊ नाही लगातार आता किती वर्ष आहे?
14वा.
14 वर्ष. आणि एवढ्या वर्ष म्हणजे कसं आहे, एकदम कठीण असेल नाही करायला सगळं.
हे करायचं बोला तर याच्या मागं खूप मेहनत असते आणि त्या मेहनतीच्या जोडीला आर्थिक सपोर्ट पण द्यावा लागतो. आणि हे सगळं जुळवत असताना जी धावपळ, मी आज सकाळी इथून 5 वाजता घरी गेलो, त्याच्यानंतर इथे पुन्हा 12 वाजता आलो आणि 12 वाजल्यापासून पुन्हा मैदानाचं सगळं ठीकठाक काय आहे ते बघितलं आणि त्याच्यानंतर 6 वाजता घरी गेलो. पुन्हा इथे येऊन 7 वाजता या स्टेजचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात केली.
नक्कीच एवढा मोठं नियोजन करणं खाऊन असतं आणि ते तुम्ही लगातार करत राहता, एकदम सगळं भारीच असते. आपली आगरी परंपरा काय आहे ते दुसऱ्या लोकांना पण बघायला भेटते.
आता हे पुन्हा बघायचं असेल तर पुढल्या वर्षी 26 जानेवारी गुरुवारी येतोय का पुढे येतोय हे पाहून पुढल्या वर्षी सगळ्यांनी या ठिकाणी यावं, त्यांचं या ठिकाणी स्वागत असेल. धन्यवाद.
या भाऊचे वलकी आम्हाला अजून एक सत्कार झाला.
भाऊचे म्हणजे आता मला रिअल मध्ये समजला का आतिशचाच ह्यो महोत्सव आहे.
पावर हा ना, तो वरती पण येतो होता म्हणजे सत्कार करू का आपण नको आपण आवरू म्हणतो पण नाही नाही मानला तुला. खाशाल का पिशाल?
तुम्हाला बोलो सत्कार करायला सत्कार बी करू शकतो आपण.
आतिश भाई ऑन the fire.
सगळ्यांचा झाला, टंटनपासून सगळ्यांचा सत्कार केला.
मोन्या तुला काय वाटतंय? टनटन पासून सगळ्यांचा असते काय?
आवाज आहे तो आदिवासी.
आया.
अख्खी पिक्की आदिवासी तेल आया भेटू शकते आपल्याला. लागतच तीन एक दिवस पहिला आलो तर ट्राय केला आता नसता त्यांचा पाटण फोडला आता. असल्या कारणामुळे आम्हाला बिरजू पावभाजी यायला लागले. हा बक्कासूर नॉनव्हेज खातो, याला दुसरे कुठे तरी जावं लागले याच्याबरोबर. मग चला हा ब्लॉग आपण इथे एंड करू. ब्लॉग कसा वाटला नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. तुला काही बोलायचं आहे का?
काय, good night.
Good night, sweet dream, take care. Lalit तुला चला बाय बाय, राधे राधे.